खाओ बाई, पार पायाला कळा लागल्या, साऱ्या रस्त्याने पाय पाय आणलं.
हा
तुम्हाला म्हणले गाडी करावं तिडून, तर तुम्ही गाडी नाही केली.
अगं गाडी करायला काही नाही, आपल्या मळ्याचा रस्ता कसा आहे पाहिलं का? हे आवडले दगड आहे खाली त्याच्या, ती गाडी अशी होईल अशी होईल आणि तोया पोटाला जर धक्का काही लागलं मग,
हा हा हा, ते बरोबर आहे म्हणायला.
मग त्याच्यापेक्षा पाय पाय आलं मोकळं होत आलं ना तो शरीर.
पण का हो? तिडच झाले असते बाळा तीन, आपण रूम गेलो आता भाड्याने तिडच, तर तुम्ही तुमचं चाललं चालतो बाप, चाल मा बापाक, चाल मा बापाक. हा
अगं तिड कवर बाड भरती. आता आपलं इड कसं सोन्यासारखं घर आहे, माझे वडील इड.
हा, पण मग तुमच्या वडिलांनी घरात घेतलं पाहिजे ना बाई.
अहो आपक घेतील, त्यांना माहिती आहे आता यांना एवढी करामत करून ठेवली तेव्हा बाप घरात घेणारच.
हा ते तर आहेच म्हणा.
म्हणलं जगाच्या लाज काज घेणंच आहे ना बापाला,
हा आपण पळून आल्या आल्या गेलो असतं तर नसतं घेतलं, पण आता त्यांना माहिती आहे आपल्या पोराचा वारस आहे पोटात, मग आता एखाद्या वेळेस घरात घेतलं तर घेतील, घेणार मग.
मग नसतं मग घेणारच. मग उद्या काही गोष्टीनं काय होऊ शकतं.
हा पण काय एखाद्याने पाहिलं तर म्हणशील यांनी फार दिवस गेले हो, यांनी लग्न केलं, यांना आधी सुचत नव्हतं का?
हा नाही जाऊ दे या बाई, लोकांच्या तोंडाला काय हात नाही लावता येणार.
हा
कोणी काही बोललं तर आपल्याला माहिती आहे ना, तुला आणि मलाच माहिती आहे ना.
अहो तुम्हाला सांगू का, माझी इतकी हौस होती का लग्नात असा मेकअप करील, असा फोटोग्राफरवाला सांगल, अशी साडी घालील, तशी साडी घालील, पैठण्या घालील, शालू घालील, इतकी हौस होती मला लग्नात नाचल येल, पण ते सगळं माझ्या हौसाचा सगळा भंग होऊन गेला.
अगं तू इथं लय हाऊस होती, पण माझी किती होती माहिती आहे का?
हां
मला तर असं व्हायचं मोठा डीजे लावील नाही तर बँजो लावील, वर ते बाया नाचते का ते लावील, असं लय आनंद वाटला होता.
हां हां ऑर्केस्ट्रा.
मग ऑर्केस्ट्रा.
हां
पण मग नाही, नशिबात नव्हतं आपल्या दोघांच्या बी ते, इलाज नाही त्याला.
हा ना.
का शांती, माझ्या बापाला जर माहीत असतं ना याचं बाहेर लव्ह मॅरेज आहे, तर मा बापानं मला घरातही घेतलं नसतं.
हां हां हां
मग
हा आणि माझं माझं काय झालं असतं?
तुझं तेच झालं असतं.
आता आपण पळून आलो त्याच्यानंतर मा बापाचा किती राग आहे डोक्यात खटका.
हाय ना,
जर परत आता मी गेले ना तर मला तर खतमच करून टाकील. तुम्ही माय साथ सोडू नका बरं का हो.
सूट आता सुटल का?
आयुष्यभर मला साथ द्या.
अगं बाई आयुष्यभर म्हणजे आता बाळाचा जन्म झाला म्हणजे सातच झाली पुढं पुढं.
हा काय?
पण तुला एक माहिती आहे का, आपण एवढं नटून तटून आलो ना, पण मला एक गाणं आठवलं की याच्यावर.
हं. म्हणा ना.
म्हणू तुला आवडेल का?
हं. अहो तुम्हाला माहिती आहे ना मला तुमचे गाणे किती आवडत आहे.
हा हा म्हणू का मग?
म्हणा ना.
पहिली मंडोळी कशाची, पहिली मंडोळी कशाची, पहिली मंडोळी मोत्याची, पहिली मंडोळी मोत्याची, एवढी हौस पुरावा, एवढी हौस पुरावा, नवर देवाच्या गोताची, नवर देवाच्या गोताची, दुसरी मंडोळी काशाची, दुसरी मंडोळी काशाची, दुसरी मंडोळी जाईची, दुसरी मंडोळी जाईची, एवढी हौस पुरावा, एवढी हौस पुरावा, नवर देवाच्या आईची, नवर देवाच्या आईची. कस काय वाट?
अहो, मला ना लय रडू येत होतं. ते लग्नाचं सीन आठवला. दुसऱ्या मैत्रिणींचे जायला होते ना मी, मग ते गाणे ऐकायचे ना.
हा.
जाऊ द्या, एकच नंबर गाणं.
अहो गाणं म्हणजे आता जाऊ दे, मला ते आठवलं, ते बाया येत्या अशा मंडोळ्या बांधताना ते गाणं म्हणत्या.
हा हा ना, जाऊ द्या. आपण काय करू, जी आपली हाऊस नाही झाली ती आपण आपल्या पोराच्या लग्नात हाऊस.
करू करू करू.
हा चालेल ना?
हा चालेल.
मग चला आता उचलून घेते का मला?
तुला
अहो लय लय थकवा आलाय.
अगं शांता, जेवढी मी काय म्हणतो तू तेवढी वज वज चालशील ना तेवढे तो पायांना आराम होईल.
अहो पण तुम्हाला माहिती आहे ना आता 9वा महिना चालू झाला.
आणि जर तुला उचलून घेतलं आणि बाळाचं पोट बीट दाबलं मग मधी, त्याच्यापेक्षा चाल ना पायी पायी.
हा हा चला.
चला आता आलंय घर जवळ, चल
काय रात्री जोराचा पाऊस आला, हा सगळं घर पडून गेलं. हा ते एवढे कौलं काही कामाचे नाही राहिले. आता पत्र्याचंच घर बांधावं लागेल. आजोबाच्या काळातलं घर होतं, एवढा दिवस टिकवलं. एवढा वारा आला काही माप नाही त्याला, सगळं घर गेलं पडून. ते कौलं काही कामाचे नाही.
चाल.
काय रे पिनू, काय तू
हा मग
हे काय
हे काय आता लग्न केलं भाऊ,
कवा
ते तुला माहित नाही झालं.
तुला कसं काय माहित होईल?
अरे मग एवढं आम्ही सजून नटून आलो दोघं बी.
हायला, मला तर कळवायचं.
अरे काय झालं म्हणलं आता आमचं होतं लव्ह मॅरेज, मग त्याच्यामुळं कोणालाच कळून नाही दिलं.
हा का? म्हणजे तो बापाला बी नाही माहिती.
अरे मासाख्या बापाला नाही तर.
म्हणजे लग्न कुठं केलं?
ते आपल्या गावाबाहेर मंदिर आहे का, गोंदेश्वरी मंदिर, हा तिडं केलं.
हा, लग्नाला कोणीच नव्हतं का?
अहो कोणीच नाही, कुत्रं नाही मांजर नाही, दोघंच होतो.
तुझी बायको आहे?
हो ही काय वर पाय ना, त्याला तोंड दाखव ना.
हे काय?
अरे ये लग्नाच्या आधीच खेळणं.
का रेडीमेडच?
नाही रे, हे माझंच भाऊ, माझंच आहे.
तुझंच आहे का? म्हणजे असं किती दिवसापासून चालू होतं?
अहो असं बरेच दिवस झाले, आता वर्ष होऊन गेलं, वर्ष होऊन गेलं.
वर्ष होऊन गेलं.
पण आपल्या गावात ती नाही का याची खोली पाय त्या हसन बाबाची, त्या हसन बाबाच्या खोलीत ठेवलं होते.
हा, आयला मी तर कधी पाहिलं नाही.
अहो तिकडे काही जायचं तुमचा मार्गच नाही ना.
हा, कडे लावेल राहत.
मग आणि ही घरातच राहायची, मी येळभर कामावर जायचो.
कोणत्या गावची?
ही चिखल आंब्याची.
हा का? आणि वर्षभर ते हसनच्याच खोलीत होती का?
हो, वर्षभर मी कामावर गेलो का कडी लावायची, मस्त टीव्ही पाहत बसायची.
आईला वर्षापासून इथं आहे साऱ्या गावा मला सुगट वास नाही तर गावाला सुगट माहित नाही, म्हणजे विशेष आहे.
आईला मग तो पिण्या होता, तुम्हाला माहिती आहे ना. हं?
आईला मानावं लागेल पिनू तुला.
आईला मग.
वहिनी बरं आहे ना?
हा.
पिनू आमचा बोळा आहे बरं का, त्याला सांभाळून घ्या बरं का.
हा माहिती.
बरं का, चांगली वहिनी, चांगली बरं का.
नाही नाही, चांगली भेटली. अहो जीव लायती.
हा वहिनी
मग
हं.
एखादं नाव घ्या ना.
अहो भाऊजी नावच येत नाही मला.
घ्या घ्या मग आता असं लाजून जमल का? का रे बा?
हा ना वहिनी लाजू राहिले बरं का.
मग
मला आहे ना पिनूचा भाऊ समजा बरं का.
हा हा.
हा, घ्या नाव घ्या.
तुमच्या भावाला घ्यायला लावा ना.
बरं पिनू तू आधी घे, नंतर वहिनी घेईल.
आईला नाव आता लय दिसत. आपण कधी असं मोठं लग्न केलं असतं तर मला नाव आलं असतं.
आता हे काय छोटं केलं का तू?
हा हे मोठं बरं झालं तुमच्या मान्यानं नाही का.
मग अरे लय मोठं आहे.
बरं ऐक माझं नाव ऐक.
हा बोल.
चांदीची सायकल सोन्याचं शीट, चांदीची सायकल सोन्याचं शीट, आणि शांताला बसवलं डबल शीट, आलं निघून.
आला निघून पायी पायी.
हा पायी पायी मग काय कर, सायकल पंक्चर झाली माग. शांता कराय का नाही? शांताचं पोट दुखलं तर कुठं त्रास घेतो त्याच्यामुळं.
हा नाही बरोबर आहे. किती महिने चालू आहे आता?
आता नाव आहे शेवट
अरे बापरे, म्हणजे आता होईलच बुवा.
होईल म्हणजे, म्हणून तर मी माझ्या बापाक घेऊन आलो.
हा नाही असं तो बापाने लग्नच नसतं लावलं म्हणशील लफड आहे तो आला, तो लग्नच होऊन नसतं दिलं.
मग ते कसं आहे माहिती आहे ना का, तू त्याचं तोंड बदल.
हा बरोबर आहे.
बरं
ते आम्ही पळून आलो ना तसं यांनी मला तिकडंच लपून ठेवलं होतं.
हा नाही नाही बरं झालं. आणि त्याचा बाप आहे ना लय अवघड आहे.
ये रोज रात्रीचे यायचे कंपनी सुटल्यावर.
हा म्हणजे रात्री तू कंपनीत जायचं मला सांगायचं नाईटला, आणि तू इकडे जायचं काय मग?
हा पाय पाय पाय.
बरोबर आहे. मला म्हणायचं चाललो कंपनीत नाईटला, आणि तू इकडे जात होता ना काय?
अहो मग इकडंच माही नाही चालू होती भाऊ.
बरं आहे बरं आहे.
जाऊ दे, हे झालं ते झालं, होतं का नाही?
नाही नाही चांगलं झालं. वय नाही आता तुम्ही नाव घ्या ना.
हा नाव राहिलं तो.
मला ना एवढं खास नाही येतो.
हा घ्या मोडकं तोडकं घ्या एखादं.
मग
वाकडी तिकडी बाबळ तिला हिरवा हिरवा पाला, वाकडी तिकडी बाबूळ तिला हिरवा हिरवा पाला, आणि गंग्या मेला म्हणून पिण्या केला.
अरे वा वा वा, गंगे कोण रे?
वा वा गंग्या पुट्टा.
हा का
हा गंग्या मिळाला म्हणून पिण्या केला.
असं आहे काय?
मग अरे मस्त आहे नाव बर का, मस्त आहे.
बरं आहे बरं आहे, चांगलं आहे चांगलं आहे. पेनू हे बाळ तो आलंय का त्या गंग्याचं आहे?
हं? अरे गंग्याचं नाही बाबा, माचे
गंगा मेला म्हणून तुला केलं
पिण्या केला मग ते नाव आहे.
अहो ते नाव आहे
नाव आहे का? हा बरं आहे बरं आहे.
कस काय वाटलं जोडा?
एकदम एकदम जोडा लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे तुमचा.
हा ना, विठ्ठल रुक्माईच त्यांना तर.
हा एकदम.
शांता माझ्या भावाच्या पाया पड.
हा.
अरे राहू दे राहू दे, अरे काही नाही राहू.
अरे पडू दे रे.
अशी संधी नाही येणार आज शरद भाऊ, चांगला आशीर्वाद दे ना.
अरे बाबा जुळे होतील, घाबरू नको तू.
जुले होईल का पण?
हा पोरगा पोरगी होईल पाय. मग आता पोट केवढं दिसत आहे.
हा पोट मस्त मोठं आहे बा.
हा जुळेच असेल पाय.
आईला मग तर तो तोंडात मोठे पेढे भरील मी.
चालेल चालेल.
चालेल मग येऊ का आता? चाललो आमच्या म्हाताऱ्याक, तिला ऊन लाग सुटलं.
बरं बरं ये मग. आता लग्न अचानक बायना केलं, आता मागं काय द्यायला पण नाही.
जाऊ दे, पोराच्या हातात दे, पोर होणारच आहे ना.
बरं बरं मी त्याला ना चांगले कपडे घेईल, पाळणा घेईल पोराला बरं का.
आणि पोराला टोपडं घे बर का, टोपडं लागल ना.
आंगडं टोपडे घेईल ना मी.
अहो त्यांच्या इच्छेने त्यांना जे घ्यायचं ते घेऊ द्या, तुम्ही कायला सांगू राहिले.
बरं चालेल.
हा
आणि स्वाती वहिनीला सांग, पिण्यानं लग्न केलं म्हणा, अशी चणचणीत बायको बनवून आणली.
बरं बरं सांगतो. नाही आम्ही जोडीने येतो ना.
हा या या पाहिलं या, संध्याकाळी या.
हा बरं बरं चालेल.
जाऊ का मग?
हा ये पिन भाऊ.
चाल शांती.
या वहिनी या.
हा ते कसं तिचा इड आहे ना, पाय खालवर पडेल
हा
हा ना दगड खाली वर आहे.
ना रे. हा मग चोपड्यातून चाललो.
हा हात धरून ने.
नाही नाही काही नाही, तरी चालती अजून.
हा
तसं शेजारी आहे ना गपक्यांदरी.
हा हा
चाल. काय बाळ आहे पोटात भाऊ.
हा ये. आईला पिनूनी बापाचं नाव चांगलंच कमावलं बरं का. तर या बाबूरावने पिनूला घरात घेतलं तर बरं आहे, नाही तर अवघड काम आहे. पिनूचं भारी काम झालं भाऊ. हां 9वा महिना आहे, आता डिलिव्हरी होईल. बरं आहे चला चला आपली कौलं तरी लावून घ्यावं एक साईडला.
बाई एक तर आंबल पाणी ना चांगला नाही राहत. मिसरी संपली, गवऱ्या तरी घेऊन येते मिसरी भाजायला. बाई हा पिण्या दिसत
तुमचा मित्र होता का?
मग तो शरद भाऊ नाही का कुठे, अहो लय ना त्याचा स्वभाव बिभाव लय भारी ग.
हा हा. आता मला काय माहित, तुम्ही मला कधी गावात आणलं का तरी?
हा बरोबर, तुला काय माहिती ती लय मस्त स्वभाव, त्याची बायको लय चांगली बाई.
मग मग हा हा का?
अय पिनू बाई, मी तुला ओळखलंच नाही.
हा
लग्न केलं?
बर का.
हा बोला ना भाऊ.
अ वहिनी, अहो इतक्यात आत्ता शरद भाऊ भेटला मला, आणि तेवढ्यात त्याचंच नाव हिला सांगत होतो, असा स्वभाव तसा स्वभाव, तेवढ्यात तो नाव घेतलं आणि तेवढ्यात तू येऊन टपकली ग.
हा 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 का? हा ना, खुशाल म्हणतो लग्न केलं.
हा ना.
आपल्या इकडे काय पोरीला दुष्काळ पडला होता काय? डायरेक्ट रेडीमेडच घेऊन आलं.
अगं मग असं झालं, आपल्या तिकडे दुष्काळ पडला म्हणजे आपल्याच पुरी कोण काय करतं कोण काय करतं हे तुला माहितीये का? त्याच्यापेक्षा असं काही जगाच्या निराळ आहे का काही पिण्यानं असं केलंय म्हणून?
पण हे काय तवालाच आहे का?
काय हे पोट?
हा
हा मग हे माच आहे ना, माच आहे.
हे कोणाचं नाही, दुसऱ्याच.
हा का?
हा, या पुत्राच आहे, पुत्र लक्ष्मीपुत्र हाच येईल बापाच्या पोटी का वहिनी?
हा.
काय झालं, हिनं मी लव्ह मॅरेज केलं.
कधी?
वर्ष झालं.
वर्ष झालं?
हा, आणि मग हिला ना एक जणाच्या गावातल्या घरी ठेवलं.
आणि एवढे दिवस कस काय झाकून ठेवलं तुम्ही?
अहो झाकून ठेवलं, मग झाकाय लागत वहिनी.
हा.
मग तुम्हाला सांगतो, त्याच्या वहिना तिला दिवस गेले.
हा.
मग आता 9वा महिना चालू आहे. मंदिरात आम्ही लग्न केलं, माळ घातली, मग घरी चाललो.
हा. काय बाई, तुमचं बाप घेईन का घरामध्ये तुम्हाला?
अहो आता काही हो, बाप आपा घेईल.
हा ना.
मग काहीतरी आमच्या पोराचा सपूत आहे त्यांना.
नाही नाही, बरोबर घेईन आता.
मग
आता काय बुवा, त्या बापाला तो आई तर नातू आणलाय, मस्त खेळत बसन कोळकोळा घेऊन.
ऐका म्हणजे तो माझाच आहे वहिनी.
हा का?
तुम्ही असं काही टोम नाही द्या त्या. माझा नसता तर तिला आणला असतं घरा पोत.
नाही पण हे जगा वेगळंच पाहिलं मी बाबा.
हो चला ना आता, किती ऊन लागू राहिलं.
मग डोकंच बंद झालं.
डोकं बंद झालं.
तू बायको तर आपली वाटत, जाय घरी घेऊन मग.
तापली म्हणजे अगं ऊन लागत आहे तिला.
चला.
हा का?
जिला ना एक तर दिवस जायले आणि त्या बाळाचा बोजा जास्त झाला.
पाय जड झाले असं.
हा, मग तिला चालवत नाही.
जाय बाबू जाय.
छान, हे एक तर लई हळूहळू आणलं बाई, काय करती?
बाई कुठं दुनिया चालली आता? हा आई ते पोरं पोरी घेऊन येऊ राहिले. हा काय खरं नाही बापीन भाऊच, दुनियाच्या एरियातच केलं त्यांनी लग्न. चालेल, गौऱ्या तरी घेऊन येते.
मला सकाळचा गेला परत आंघोळ पांघोळ करून चहा पाणी घेऊन अजून काय घरी आला नाही, फार 3 वाजले. हां, आयला फोन करावा तर फोन त्याचा बंद राहतोय, पण आता फोनच करून पाहता फोन तर शिवचाप येऊ राहिलाय. काय बात करी पोरांना परत नाहीच बा शिवचापच.
काय हो दादा, कोणाला फोन लावत होते?
अरे गदडी का तुलाच लायचं फोन.
माझा फोन आहे ना स्विच ऑफ झाला.
शिवचाप झाला ठीक आहे. आणि हे काय करून आलाय?
हे लग्न केलं ना.
लग्न कधी?
हा. अहो, कधी मध्ये आता वर्ष होईल दादा.
का आला
लग्नाला.
वर्ष लग्नाला?
हा.
म्हणजे तू तुझा कामावर जातो आता, तू कुठून लग्न केलं, कवा केलं? माल बापाला सुद्धा कळवलं नाही तू.
तुमचे वडील आहे का?
हा वडील माझ्या वडिलांच्या पाया पड.
हा. हा हा.
ए प्रिय, ए, राहू दे, राहू दे, नको नको, पाय नको पडू.
हो दादा पडू द्या.
गाबास गागळ्या केल.
तो लग्न कधी केलं?
लग्न आज केलं.
आज केलं?
हा.
मग एका आलं?
अहो ये कवा आलं?
हा.
ये आता आहे ना, आम्ही लव्ह मॅरेज केलं. मी दादा खरं सांगायचं म्हण.
Love marriage?
हा, लव्ह मॅरेज केलत. हिला गावातच ठेवलं होतं.
गावात?
हा, गावात ठेवलं. मग आता वर्ष झालं, 9वा महिना लागलाय तिला.
आणि गावात कुठं ठेवली ती?
हिला आहे ना ते हसन नाही का आपल्या गावातला?
हा असं माहिती ना.
हा, ते त्याच्या घरात ठेवलं होतं.
त्याच्या घरात ठेवली होती?
हा.
ते मी तर रोज जायचं तिकडे त्याच्या घराजवळ, तर तो हसते मला तर काहीच बोलला नाही का पिण्याने कोण बाई आणली का घरात ठेवली इकडं? हा?
नाही, तसं आम्ही सांगेल होतं.
कोणला हसण्याला?
मग आणि जर लीक झाला तर पाय म्हण.
हा, दम दिलता त्याला तो?
दम देईल होत.
यायचा नमुना तू एक भारी नमुना आहे तू.
मग
हा? म्हणजे बाहेर असा वास येऊन दिला नाही बा.
काहीच नाही, कोणाला माहित सुद्धा नाही. आज उगेच ते शरद भाऊ स्वाती वहिनी वाटाने भेटली होती म्हणून माहित झालं. का ग शांता?
हा, काय रे, मग किती वर्षापासून होती गावात?
वर्ष.
वर्ष?
हा, एक वर्ष.
आणि तू तर मला येणच म्हणायचा मी नाईट ड्युटी चाललोय रात्रीच्या, मग ही ड्युटी करी होता का रात्रीची?
अहो दादा जाऊ द्या, जरी कोणची तरी ड्युटी झाली ना.
हा का?
मग
म्हणजे घरून डबा भरून न्यायचा?
हा.
जेवणाचा?
जेवणाचा डबा भरून न्यायचो आणि तीन मीच खायचो.
हा. हा का?
हम्म.
मग खाल्यावर हे चालू हो तुमचं?
अहो हे चालू म्हणजे ती दोन जीवाशी बाई होती, मग तिनं एवढं हाताना करायचं तर इडून दिल्या ना, काय झालं?
हा का?
हम्म.
मग आता ये किती चालू आहे आता?
आता हा 9वा महिना आहे तिला, शेवटचा आहे.
नववा?
हो, म्हणून मला जर माहित असत आमचं दोघांचं लफडं आहे, तुम्ही मला घरात नसतं घेतलं.
हा बर,
त्याच्यापेक्षा काहीतरी कारण आहे ना गोष्टीला.
काय कारण?
मग हे काय पोट तर आहे तिचं.
अरे पोट झाले पण तुझा मला तो गावात नाक ठेवलं का वागायला? पोऱ्याचं लग्न होईल नाही काय नाही, ही बाय कोण आली नाही त्या पोरात पोर आहे घरामध्ये खेळत आहे. हा काय म्हणायचं लोकांना आता आम्ही?
हो दादा, आई तर नाही, अरे ते या पिण्याच्या पोटच आहे ते.
मग ये पिण्याच्या पोटचं?
मग हा.
अरे वा, तो का पाहू का आता?
आता काय पाहते?
हा तुझ्या आईचा नालायक धरून का बोलत आहे की वरून? काय म्हणतो?
हो दादा, दादा ऐका आता, ऐका.
काय म्हणतो? हा काय म्हणतो तो? म्हणजे डायरेक्ट डिलिव्हरी लागली का माक? हा
हो, मग आता 9वा महिना लागला तिला.
मग तिकडे करता नाही आली तुला डिलिव्हरी?
अहो तिकडं कोण पाहिजे तिच्याक?
तू नव्हता का?
मी एकटा काय करू?
म्हणजे तो 9 महिने पाहिले तिच्याकडं?
अहो 9 महिने पाहिलं बुवा, ते खेळता खेळता झालं.
हा हा का?
हा.
अरे वा,
बर जाऊ द्या दादा.
अजिबात इकडे थांबायचंय माझ्याजवळ.
हो नाही हो, ऐका ऐका ऐका, असं जर तुमच्याच पुरीनं जर केलं असतं हा तर तुम्ही काय तिला घरात घेतलंच नसतं का?
चालले पहिला. नाही नाही, अजिबात नाही. काय
एवढा शब्द द्या मला फक्त. ती लोकांची लेकरू आहे, अशा हार नका करू, आम्हाला घरात घ्या.
ए पुरी, कुठली रे तू?
हा, मी चिखल आंब्याची.
चिखल आंब्याची?
हा.
आणि मग तू कशी काय आली याच्याबरोबर?
ते ते यांचा एक मित्र होता ना चिखल आंब्याला, मग हे त्याच्या संग कायम राहायचे ना, मग तिथंच आमचं जमलं.
हा. बर. हा का? मग तो आई बापाला माहिती आहे का?
हा. म्हणजे त्यांना आहे ना आम्ही फोन बोलायचं ना, तर त्यांनी एकदा पकडलं होतं ना मला फोन बोलताना यांच्याशी.
हा. हा.
मग ते मला त्यांनी लय मारलं होतं, कोंडून ठेवलं घरात. पण मग माझं प्रेम होतं ना, मी म्हणले करील तर त्याच पोराशी लग्न करील, नाही तर मी जीवच देईल. मग आम्ही ना हे हे रात्रीचे आले, कौलं काढले वरचे आमच्या घरावरचे, आणि मग आम्ही दोघं पळून आलो.
तो बापाच्या घरचे.
तसं परत तिकडं गेलोच नाही.
मग आता ये पार तुला या नवा महिना लागतो, तुला काही लाज बीज वाटली नाही काही?
आता त्याच्यात काय लाज आहे, आमचं त्यांचंच आहे ना ते, आमचं प्रेम आहे एकमेकांवर ना.
मग ज्यावेळेस तुम्ही पळून आले त्यावेळेस माझ्या घरात यायचं ना.
ते हे म्हण मा बापले खडूस आहे म्हण, तो आहे ना मुडदा म्हण घरात घेणारच नाही, त्याच्यामुळे ना आता तरी म्हण त्याला दया येईल, चाल म्हण का बा किमान नातू होणार आहे ते आनंदात तरी तो आपल्याला घरात घेईल असं.
अरे पुरी आता एकांत आनंद आहे आता, उलट तुम्ही माझ्या तोंडाला काळं पासलं.
ओ दादा, खरंच आनंद आहे या बा. आता तुम्हाला लग्नाला खर्च येणार नाही, कालच येणार नाही. महापोराचं बारस असं हाजी गादीत गाजवा बघ दादा.
बारस.
हो, काय खर्च करायचा असेल ना तेवढा करा.
हा.
आता लग्नाचा वाचवला का रे बा.
आता लोकायला कसं तोंड दाखवू मी?
उलटे तुम्ही ना दादा तुमच्या सुनाला आहे ना काही मंगळसूत्रे वगैरे काय लागल ते गळ्यातलं करून द्या ते.
हा. तो काहीच घातलं नाही का?
हो, फक्त मंगळसूत्रे घातले या बा, दोनच.
अरे अरे वा, भारी काम केलं, भारी दिवा लावला तो हा.
हा हो दादा, वंशाचा दिवा आहे आता, मला होईल तोय बी.
तुम्हाला आता तुमच्या नाताची शपथ आहे, आम्हाला घ्या घरामध्ये असं.
तुम्हाला आता तुमच्या मांडीवर तुमचा नातू खेळल. पहिल्या दिवशी जन्मिले बाळ, बाळानं मागितलं खायला क्याळ, त्याच्या जन्माच झालं वाटूळ जुबाळा जो जो. दुसऱ्या दिवशी आनंद मोठा, बाळाचा केला चमन गोटा, बाळ जोडीतून करीत ताटा जुबाळा जो जो. खरं का नाही शांता?
काय ग?
तुझ्या आईचा नालायक जावा, मा समोराचे गाणे म्हणतो. हा?
हो दादा.
लाज नाही वाटत का तुला?
हो, असं नका करू.
हा? लाज नाही वाटत?
हो दादा दादा दादा, थांबा थांबा, धक्का बुक्की नका करू, तिच्या पोटाला धक्का लागत.
आईचा नालायक जर लाज नाही वाटत तुला?
वाढवा होईल दादा, इतक्या दिवस मी फुलात सांभाळली फुलात, आणि आता जर धक्का लागलं तर म्हणजे
हा ना. म्हणलं यायला पोरे आहे ना, मी रात्रीचं झोपातून उठायचो लवीला तर पोरे हात दिसत नव्हता. म्हणजे तू रात्रीचा तिकडे जात होता का गावामध्ये हिच्या नाही?
मग काय इड नव्हतं झोपत नाही गावात तिच्याशिवाय मला झोपच आली नाही.
आणि दिवस उगायच्या टायमाला बरोबर यायचं आहे ना?
हा मग
यायला, अरे मग कमीत कमी मला सांगायचं का दादा असं असं आहे.
नाही दादा, तुम्ही कसं तुमचे या बा तुमच्या बरोबर सरपंच राहत्या, गावचे पोलीस पाटील राहत्या, शाने सुरते माणसं राहत्या, त्याच्यामुळे मी माझ्या बापाचं नाव कधीच खाली करणार नाही.
हा? हा.
असा पोर.
अरे परा तुला एक सांगू काय, ज्यावेळेस तुम्ही आले ना पळून कोवाय ना, तुमचं रजिस्टर केलं असतं तुम्ही तिकडं, बरोबर ना? मग त्यावेळेस तुम्ही कायद्यानं बांधेल होते ना, त्यावेळेस मला काय करता नसतं आलं ना. पण आता हे कायद्यानं नाही ना बांधेल, हे तुम्ही डायरेक्ट दाखवलं नाही असं लोकायला आता.
अहो दादा, जरी कायद्यानं बांधेल नाही पण आपल्याला सपोर्ट पोराचा राहील ना.
का आता त्याचा काय सपोर्ट आहे आपल्याला पोराचा?
अहो काय म्हणजे तुम्हाला एक माहिती आहे का, ती मला सोडून जाणार नाही आणि मला तिला सोडता येणार नाही.
हा. ए पुरी राहशील का व्यवस्थित? हा.
अहो वर्षभर मी तिच्या संग काढले, माझेवाला माहितीये.
राहील ना,
अहो एकदम गरीब मुलगी ती.
मलाही सांभाळावं लागेल तुला.
मग सांभाळ,
हा हा
सांभाळीन ना.
तुमच्या नाताला जीव लावाय पाहिजे.
लावील लावील, मी खेळवील, जोका देईल.
हा चालेल.
हा? अरे पिण्या, आता पोलीस पाटील सरपंच यांना काय तोंड दाखवू मी? हा, आई त्या पोराची आई आणली पैसे पोराला करून.
का अहो दादा तसं नाही, लोकांचं कुठं तोंडाचं ऐका आणि कोणाचं काय ऐका त्या, मला पटली मी केली, त्यांचं सरळ उदाहरण द्यायचं तुम्ही.
कोणा लोकायला ना आता नाही, बरोबर आहे.
मग
आज पोराला पटले, पोराने आली 9 महिना, 9 महिना लागले घरी आहे ना?
अहो तुम्ही असं म्हणते ना, याला तोंड दाखवायचं नाही त्याला तोंड दाखवायचं नाही, बिंदास दाखवा. पण हे पोरग आहे ना ते या पठ्ठ्याच आहे, तुम्ही जरी नाही म्हणले तरी.
तो पा तू पट्ट्याच आहे आता.
आणि मग अहो पोऱ्या कोणाचा आहे?
हा? अरे वा, भारी काम केलं तो. बाबराव.
बाबूरावचा.
हा बरोबर आहे. बरं जा आता.
जग तरी म्हणाल बाबूरावच्या पोरानं काहीतरी करून दाखवलं,
हा बरोबर बरोबर, जे बाबरावला नाही करता आलं ते पोराने केलं आहे ना?
केलं. आणि मग काय दादा तुम्ही
हा, असं. बर बर, आता जा. आता काय कर, तिला पोर स्वार होईपर्यंत आहे ना घराच्या बाहेर निघून नको देऊ आता.
नाही चालत.
हा हा जाय आता, जा.
हा
माझं मा डोक्याला ताण आहे आता, काय सांगू तुला आता, तू जाय आता.
हो दादा, उलट तुम्हाला एक माहिती आहे का, तुम्हाला उद्या सांज सकाळ नातू होणार आहे, तो तुम्ही खेळवणार आहे, तुम्हाला उलट टाइमपास होणार आहे.
जाय बाई घरात जा. काय? हा हा आहे चांगलं, मला टाइमपासला काय नव्हतं, भारी काम केलं तर.
मग बरोबर,
हा जा आता. हा आणि घ्या झोपून आता.
हा आराम केलाच पाहिजे का ग?
कारण आता वर्षभर झोपेलेच होते. हा हा, झोपायचाच परत राव आहे ना.
अहो, जाऊ द्या दादा, झालं.
हा मग जा आता, घ्या झोपून.
चल तुला झोप लागली ना, मग चाल ना क्वाटो झोप आपण दोघं दादा.
हा, थकवा आलाय थोडा.
हा झोपा झोपा, गाद्या बिद्या टाका. हा हा.